नमस्कार, जुन्या रूढी आणि परंपरा जपण्याच्या संकल्प चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण काय बनवतोय?
नमस्कार, आज आपण खिरी बनवतोय.
खीरीचे प्रकार ना,
खिरींचे पाच प्रकार: गवले, बोटुले, नखुले, फणुले आणि मालत्या.
मालत्या.
हां,
हे लग्नात रुखवंतात वगैरे ठेवतात, लग्न आणि मौंजीमध्ये हे रुखवंतात ठेवायचे ना, आणि डोहाळ्याच्या खीर लागते.
लग्नात रुखवतात, मौंजीमध्ये हे लागतं. हो, डोहाळ जेवणाला सुद्धा ही खीर लागते.
आणि हे करण्यासाठी आपल्याला मैदा भिजवायचा आहे.
मैदा भिजवायचा. आता आम्ही एक वाटी मैदा घेतला आहे आणि हा दुधात भिजवायचा.
याच्यामध्ये काही टाकायचं नाही ना आपण.
नाही, याची खीर करायची असते म्हणून मीठ वगैरे नाही टाकायचं याच्यात.
मैदा साधारण घट्ट घट्टसर भिजवायचं ना.
घट्ट भिजवायचा.
परत नाव सांग. बोटुले, गवले, बोटुले, नखुले, फणुले मालत्या.
गवले, बोटुले, नखुले, फणुले आणि मालत्या
हे सगळं आपल्याला
यांची एकत्र अशी खीर करतात. आणि ज्या मालत्या असतात ह्या मालत्यांची ल मुलगी सासरी ज्यावेळेला जाते लग्नात, लग्नाच्या वेळेला, त्यावेळेला तिची त्या मालत्यांनी ओटी भरायची असते.
ओटी भरायची असते. आणि अजून एक मला आठवतंय, विहिणीच्या पंक्तीला यांची खीर करायची.
हां, खीर करतात. हो,
म्हणजे पूर्वी पण पद्धत होती, आता पण भरपूर जण ही परंपरा जपायचा प्रयत्न करतात.
आत प्रयत्न करतात ते.
म्हणजे तुझ्याकडे भरपूर जण मागवतात पण ना, की आम्हाला करून देतात का हे?
हो हो. आणि मौंजीमध्ये मातृभोजनाला ही खीर लागते. हा घट्ट मळून घ्यायचा आणि हा एक अर्धा तास झाकून ठेवायचा.
तर आता आपण पहिले काय बनवू?
आता आपण गवले बनवू अगोदर. छोटा गोळा घ्यायचा,
त्याची अशी हे करायची लाटी.
तो हातावर मळून थोडासा दाम करून घेतला की या हाताने असं दाब द्यायचा, म्हणजे बारीक होतं. आणि इकडनं
हे आहेत गवले, असे तोडायचं, तोडून दाखव असं लगेच.
हे ना, हे असं घ्यायचं, असं बारीक केलेलं असतं, हे असं घेतलं की असं बोटाने बारीक करायचं. गवले म्हणतात.
मला एक प्लेटमध्ये दिसतच असतील छान बारीक बारीक असे गहुले. तर अशा प्रकारे हे गहुले तयार झाले. दुसरं काय बनवतोय आपण आता?
दुसऱ्यांदा तुम्हाला बोटुले करून दाखवते. यांना कोणी बोटवेसुद्धा म्हणतं आणि बोटुले म्हणतं. हे असे हां गोळा मळायचा, असा थोडासा अंडाकृती किंवा गोल करून असा दाबायचा, किंचित दाब द्यायचा.
त्याचा पण असा गोळा मळायचा, दाबायचा,
याला म्हणतात बोटवे किंवा बोटुले.
बोटुले. हे आपण बोटाने करतोय म्हणून हे बोटुले.
करायचं, असं किंचित दाब द्यायचा
बोटांनी करतोय ते बोटुले.
करतो ते बोटुले. याला कोणी बोटवेसुद्धा म्हणतं.
तर हे झाले आपले असे बोटुले किंवा बोटवे तयार. तर तिसरं काय बनवतोय आपण आता?
आता आपण तिसरा प्रकार नखुले बनवतो. नखुले
त्याचं पण असं आता गोळा पक्का मळून घ्यायचा,
असं गोल केलं की त्याला असं नखाने
दाबायचं.
असं नखाने दाबायचं. आपण नखाने करतो म्हणून याचं नाव आहे नखुले.
त्याच्यावरती कशी नखाची छोटीशी भेग दिसते.
भेग येते त्याच्यामध्ये.
हो, असं तोडायचं, असं थोडंसं गोल करायचं आणि नखाने त्याला भेग द्यायचं, छेद द्यायचा छोटासा.
असं आणि नखाने छेद
आपला हा तिसरा प्रकार नखुले.
चालेल.
चौथा प्रकार काय बनवतोय आपण आता?
आपण चौथा प्रकार फणुले बनवणार आहे.
फणुले.
तर फणुले करण्यासाठी ही अशी फणी लागते.
अशी फणी आपण एक नवीन फणी घेऊन आलेलो आहे.
आणि नवी फणी घेतली
त्याला आपण असा गोळा मळून घ्यायचा व्यवस्थित आणि लांब लांब करायचा,
आणि ही अशी
तोडायचा.
असा गोळा तोडला, हा ह्या फणीवरनं असा सरकवायचा, म्हणजे हे असे दाते फणीवरचे त्याला उमटले पाहिजे.
हे बघा, फणीचे दाते उमटत आहेत त्याच्यावरती. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप छान दिसतंय की नाही माहीत नाही. आई एक असं झाल्यानंतर ना
दाखवते.
हे आहे फणुले. आपण याच्यासाठी नवीन फणी घेतलेली आहे आणि असे दाते उमटतात त्याच्यावरती,
असे दाते. आणि कोणी कोणाची करायची अशी पद्धत असते. असा गोळा करायचा अंडाकृती आणि तो याला असा दाब द्यायचा, म्हणजे एका बाजूने याप्रमाणे दाते उमटतात.
दाबायचं असं येतं.
हां, हे दोन प्रकारचे असतात, ही एक प्रकार आणि हा एक प्रकार.
चौथा प्रकार फणुले.
चौथा प्रकार.
तर असे हे फणुले.
याच्यावरती फणांचे मार्क्स दिसत आहेत. हे आहे फणुले. आता हा दुसरा प्रकार पण बनवून दाखवूया. हा अजून त्याला असं
तर हा हा एक प्रकार झाला.
हं.
दुसरा प्रकार, अशी गोळी करायची,
हं.
तिला असा दाब द्यायचा,
हं.
खालच्या बाजूला असं फणीसारखं उमटतं.
हं. तर हा फणुल्यांचा दुसरा प्रकार आपण पाहिला, फणुले. आता पाचवा प्रकार कुठला बनवतोय आपण?
पाचवा प्रकार मालत्या.
आणि मालत्याला आपल्याला ही प्लेट नाही लागत, बरोबर?
हां,
आपल्याला सहान लागते ना त्याला.
सहा
मालत्या त्याचा आपण असा गोळा मळवून घेतला, घ्यायचं असं प्लेन करे.
आणि ह्या अंगठ्याने त्याला असा पीळ द्यायचा.
अरे वा, एक मिनिट. ह्या पाया मालत्या असं घ्यायचं, अंगठ्याने पीळ द्यायचा आणि त्याला असे मस्त स्पायरल बनतात. या आहेत मालत्या. आपल्या खिरींचा पाचवा प्रकार. हे
पाचवा प्रकार खिरींचा. आणि लग्नामध्ये ज्या वेळेला नवरी सासरी जाते त्यावेळेला ह्या मालत्यांनी तिची ओटी भरतात.
ओटी भरतात. ठीक आहे. म्हणजे हे पाच प्रकार जे आपण पाहिले याचं मिक्स करून आपण खीर बनवतो, ती वेणीच्या पंक्तीला वाढतात आणि
खीर बनवतो. हां, वेणीच्या पंक्तीला मुंजेचे आपले मुंज होते ना मुलांची, हां हां, त्यावेळेला मातृभोजनाच्या वेळेला लागतात.
हां बटूला भरवतात ना वाटतं. हम्म हम्म हे पाहा.
आणि रुखवताच्या रुखवतावर पण असे पाच पाऊच करून ठेवतात याचे खीर खिरींचे.
हां, rukhwatat तर मस्त सजवून ठेवतात. आणि ह्या तयार झाल्या मालत्या.
तर अशा प्रकारे आपण हे सगळे खीरींचे प्रकार बनवले आणि हेच खीर वापरून, हेच सगळे गहुले फेणुले वगैरे वापरून लग्न कार्यामध्ये खीर बनवली जाते, ती ही खीर. आणि काही जण गहुले वापरून त्याची खिचडी पण बनवतात. तर ही खीर आणि ही खिचडी अशी बनते. हे एक जस्ट सॅम्पल म्हणून तुम्हाला बनवून दाखवलं आहे. तर आजचा हा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.